शाळेचा पहिला दिवस, उन्हाळा सुट्टी संपल्यानंतर मुलं पहिल्यांदा शाळेत जाताना रड रड रडतात. मात्र 5 वर्ष मुतुराज हा बहिणीच्या हाताला धरून हसत खेळत निघाला होता. त्याचा हात त्याच्या चेहऱ्याकडे गेला आणि अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुतुराज मुगळखोड, वय वर्ष 5 असं मृत बालकाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बालक आपल्या मोठ्या बहिणीसह पहिल्यांदाच बुधवारी नागनूर शहरातील इंग्रजी माध्यमच्या शाळेत गेला होता. त्यानंतर घरी परत येत होता. त्यावेळी निपाणी मुधोळ राज्य महामार्गावरील कंकणवाडीजवळ शालेय वाहन रस्त्याच्या बाजूला उभं करून दोन्ही विद्यार्थ्यांना उतरवून वाहन पुढे गेले. सदर विद्यार्थी रस्ता ओलांडून घरी जात असताना मुलाला दुचाकीनं जोराची धडक दिली. त्यानंतर पाठीमागून येणारे वाहन त्याच्या अंगावरून गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर दुचाकी वाहनासह दुसरा वाहन चालक पसार झालाय. घटनास्थळी रायबाग पोलिसांनी भेट देऊन पाहणी केली. पोलीस पसार झालेल्या वाहनांचा शोध घेत आहेत. या अपघातात विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं नातेवाईकांनी आक्रोश केला. मुलाच्या कुटुंबातील सदस्यांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता.